हुलजंती गावात तर सध्या बीजेपीचं वातावरण आहे आणि जे पण तरुण मुलं आहेत सगळे ते बीजेपीकडे आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
प्रत्येक गोष्टीत ते छोट्या मोठ्या गोष्टीत लोकांना मदत करत असतात.
हम्म.
सम्राट आमदार समाधानदादा आवताडे मंगळवेढा तालुक्याचे आमदार झाले तेव्हापासून आमच्या गावाच्या विकासाला गती लागलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म,
या गतीला जर अजून जर डबल गती करायचं असेल, जर अजून खूप चांगल्या प्रमाणे जर काम करा विकास करायचा असेल तर ह्या भागामध्ये बीजेपी शिवाय कोणता पर्याय नाही आहे.
हम्म.
ती कुठे देशाच्या पातळी कुठेही जर पोचवायचं झालं तर गावच्या समस्या आम्हाला तिथपर्यंत पोचवायचं आहे आणि गावाचा सर्वांगीण विकास करायचा आहे. महाराष्ट्रातला सगळ्यात प्रगतशील असा मतदारसंघ दादांच्या माध्यमातून आम्हाला घडवायचं आहे, हे आमचं एक स्वप्न आहे. कानाकोपऱ्यामध्ये हुलजंती गाव सद हुलजंती गट सद्गुरू महालिंगेश्वराच्या आशीर्वादाने पावन झालेली ही धरती, याच्यामध्ये जर चांगले उद्योगधंदे आणले, चांगले पर्यटन स्थळासाठी देवस्थानाच्या माध्यमातून जर सगळ्या सोयी सुविधा दिल्या तर महाराष्ट्रामध्ये एक लौ नावलौकिक होईल असं एक क्षेत्र तीर्थक्षेत्र इथं आहे आणि ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून येणाऱ्या लोकांसाठी पर्यटन स्थळ इथं होऊ शकतं आणि आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी हे मतदान करायचं आहे हे लक्षात ठेवून त्यांनी करावं.
गट. हम्म. पर्यटन आणि देव चांगलं पर्यटन होऊ शकतं.
सुरुवातीला हेच ही निवडणूक लागणारच नव्हती, खरं म्हणजे बिनविरोधच होऊ शकली असते.
हा.
ती काम करणार म्हणजे आता शरीरामध्ये पाहिजे काय ऑक्सिजन, तसं माणसाला पण पाहिजे ते बीजेपी, असं झालंय, दुसरं काय.
अजून पळायचं नाही. काय काय चित्र आहे हुलजंती गावात?
बीजेपी
बीजेपी काय युवकांनी ठरवलंय सगळं
सगळ्या गावाने ठरवलंय, काम भरपूर केलंय.
होय
चर्चा तर आम्हाला काय माहित नाही, फक्त बीजेपी माहित आहे बघा.
होय. आता बीजेपी गमछा घातला, बीजेपी कार्यकर्ते झाला तुम्ही, आहे नाही का बीजेपी कार्यकर्ते का व्हावं वाटलंय तुम्हाला?
होय होय. हम्म. ही कमळ फुल आम्हाला आवडलं साहेब.
आवडलंय कमळ फुल आवडले का बरं आवडले?
हो. ही आम्ही मोदी आणि योगीचा फॅन आहे, त्यामुळं कमळ आवडलंय आपल्याला.
हा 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 हा. नमस्कार, मी रोहिदास, ए आर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या आपण हुलजंती गटामध्ये होतो, हुलजंती गावात. तर या ठिकाणी येथील ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी, स्पेशल ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी आपण आलतो. तर एकंदरीत काय चित्र आहे या ठिकाणी, या गटामध्ये कोणाची हवा आहे, काय चर्चा आपण जाणून घेऊया. एका वाक्यात उत्तर सांगा, काय नेमकं चर्चा? कारण
आज चर्चा मी आज तर आलोय खरंच, शपथ मी आलो नाही दोन चार आठ पाच सहा दिवस नाही.
दोन चार दिवस आलं नाही, पण काय वाटतंय, काय वाटतंय, वाटतंय काय चर्चा जाऊ द्या.
भाजपचं आहे चर्चा.
भाजपचं का? भाजपचं ना मामा सुद्धा म्हणले भाजपची चर्चा आहे. नमस्ते मामा, गाव कुठलं?
मुंडेवाडी.
मुंडेवाडी. काय मंगळवेढा मुंडेवाडी तिकडं. काय चर्चा, कोणाची चर्चा तिकडं?
हा, ज्याच्यात ते
दामाजीनगर ना?
हा, इथं ह्या अलीकडे मुंडेवाडी याला.
दामाजीनगर, दामाजीनगर येत आहे गटात.
हा बरं. हा, चर्चा हे भाजपच्या.
काय चर्चा आहे? भाजपची आहे काय? भाजपची चर्चा नाही सगळीकडं.
काय ना, आपलं भाजप आहे, भाजप आहे आपण भाजप.
हा, भाजप का हो भाजप?
हा. भाजप आपला हे आहे ना मित्र, आपला मित्र आहे.
मित्र आहे व्हय?
हम्म, आपला भाव आहे ते.
बर बर. कोण उमेदवार आहे तिकडनं?
अर्जुन अ- अर्जुन मलाळे.
गणातून आणि गटातून
हां, गटातून दुधाळे हे.
संगीता अक्का दुधाळ आहेत, त्यांनाच देणार का?
हां, संगीत का? हां, त्यांनाच समजा तेच चालते.
गावात काय चर्चा आहे? तीच चर्चा आहे भाजप.
हा.
तर आपण पाहतो या ठिकाणी गटात भाजपच म्हणते ते. मामा या ठिकाणी निवडणुकाला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, काय वातावरण होईल का?
भाजप.
भाजप का बरं? भाजप का बरं?
भाजप आमदार साहेबांचं काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे.
हम्म.
काय काय कामं केले सांगता येईल का?
हो, रोडचं काम केलंय, देवस्थानचं काम केलंय आणि गटाराचं सगळंच काम केलंय त्यांनी.
हा हा हा. हुलजंती गावात सगळे कामं झाले.
हुलजंती गावात सगळं काम केलं. देवस्थानला दोन कोटी रुपये निधी दिले.
होय, बरोबर आहे, बरोबर.
हम्म. बरं,
त्यांच्या पाठीमागे जनता उभा राहील.
जनता उभा आहे.
गावातली जनता काय म्हणते?
गावातली जनता भाजप पाठीमागे.
होय. कोण आहे उमेदवार?
उमेदवार अर्जुन मल्लाळे जनातून आणि गटातून संगीताई दुधाळ.
गणातून, गटातून संगीता दुधाळ, त्यांना तुम्ही देणार आहे.
हम्म. देणार.
इकडे विरोध पार्टीकडून पण आहेत की जयश्री माने?
असू दे ना, असू दे ना, हे तर दहा टक्के पण मतदान होणार.
होय, दहा टक्के पण होणार नाही का? इकडे बीजेपीला किती होईल?
बीजेपीला ऐंशी टक्के मतदान होईल.
बीजेपीला ऐंशी टक्के मतदान होईल. तर पाहू शकता या सगळ्यांनी त्यांनी सांगितलं की बीजेपीला ऐंशी टक्के मतदान होईल. अशा पद्धतीने ही येथील वातावरण आहे एकंदरीत आपण पाहू शकता. तर या ठिकाणी आपण सध्या हुलजंती गावात होतो. तर या ठिकाणी ज्येष्ठ काही नागरिक आहेत, त्यांच्या मतदारी संवाद साधतोय. तर मामा नमस्ते रे. बऱ्यापैकी हा कर्नाटक बाउंड्रीचा भाग आहे, कन्नड बोलणारी भाषा, कन्नड भाषिक आहेत. तर मामा नमस्ते, काय आहे इलेक्शन लागलं जीडीपीच्या?
नमस्ते. काय झेडपी चांगला आहे, व्यवस्थित आहे.
होय, व्यवस्थित आहे. कोणासाठी व्यवस्थित आहे?
अं, कमळसाठी.
कमळसाठी का?
हं.
भाजप का हो कमळसाठी का बरं?
भाजप. नाही, प्रगती भरपूर केले ना.
होय, प्रगती केली आहे,
हं. रोड रस्ते सगळं व्यवस्थित केले.
व्यवस्थित झालेलं आहे.
ते आपल्या तालुक्यामध्ये म्हणजे रोडचं मेन काम केले त्यांनी.
होय, आमदार आमदार समाधान दादांचं चांगलं काम आहे, चांगलं आहे.
हां, समाधान होतं हां, चांगलं आहे. हां, तुम्ही जरा दुधाळा नाही हे मलाळे.
उमेदवार कोण कोण आहे माहिती आहे? दुधाळे गणातून देणार मतदार येणार शंभर टक्के येत आहे.
हां, हे येणार शंभर टक्के, शंभर टक्के येते.
बर बर.
आता एक आडवं आलंय गावातलंच, आता त्यांचं त्यांनी बघून घेते ते.
हा हा.
हां, आडवा आलाय ना, दुसरं एक सीट विरोध राहिलंय, दोन्ही एकत्र गट केले जनतेचं, मग ते एक फुटून बाहेर पडलंय.
होय, काय आले म्हणला? हा हा हा, विरोधक आहे. हा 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 सोडलंय. हा हा, त्यांच्या त्यांच्या संघात या ठिकाणी निवडणूक भाजपच्या पारड्यात जाईल, भाजपच होणार, जास्तीत जास्त मत भाजपला जाईल असं म्हणलं जात आहे.
आता त्यांचं त्यांचं संघ. हां, भाजप शंभर टक्के भाजप.
मामा ನೀವು ಯಾರು ಮಾತಾಡ್ತಿಲ್ಲ, ಏನ್ ನಡ್ತಾರೆ ಹವಾ ಯಾವ್ದು?
भाजप.
भाजप का बरं भाजप?
हा विकास आहे चांगलं,
विकास आहे सगळं. जर गाव असं भाजप म्हणलं कसं, विरोधकाला काय मतदान आहे का नाही इथं?
त्याला विरोधकाला त्याला कळलं पाहिजे ना.
होय, विरोधकाला कळलं पाहिजे.
लोकांनी सांगितले तरी पण त्यांनी ऐकलं नाही, त्यांनी उभं झालं, त्याला काय असेल ते असेल ते सगळं.
हा, लोकांना सांगितलं ऐकलं नाही काय? बर बर बर.
भाजप जास्त.
गणातून तिकडे महादेव पेट्रोल उभं आहेत ना?
हां.
कशा पद्धतीने काय रंगत येणार आहे निवडणुकीला?
र- रंगत काय, आता भाजप तर लीडच आहे ना.
भाजप लीड जाणार काय? टक्कर होणार नाही का? काटेकी टक्कर नाही का?
नाही, टक्कर नाही. नाही.
बरं, जनता सगळी भाजपच्या पाठीमागं.
हां.
तर या ठिकाणी काटेकी टक्कर होणार नाही. भाजपचं चांगलं काम आहे, त्याच्या पाठीमागे ही जनता असेल अशा पद्धतीने त्यांनी मत मांडलेलं आहे.
नमस्ते.
गाव कुठलं?
आसबेवाडी.
आसबेवाडीचं आहे काय? हुलजंती गटात आहे ना? काय हुलजंती गटात काय चर्चा आहे?
काय बी जे पीचे.
बीजेपीचे. आसबे तुमच्या आसबेवाडी गावात BJP का हो?
B J P.
बीजेपी का बरं?
आता लोकांनी के केलेला विकास बघून समीकरण बदलतंय.
म्हणजे भाजपने केलेले विकास बघून जनता त्यांच्या पाठीशी आहे. उमेदवार कोण आहे माहिती आहे का?
आता <clears throat> उमेदवार सद
संगीता दुधाळ या ठिकाणी उमेदवार आहे. तिकडं अजित पवार गटाकडून जयश्री माने या निवडणूक लढवत आहे.
माने.
काय कोणाला पडत जाईल? आणि गणात या ठिकाणी अर्जुन मल्हाळे आहेत आणि तिकडून महादेव पटरे अशा पद्धतीने उमेदवार आहे.
बी जे पीकडूनच मतदान.
बीजेपी कोण का असे नाव उमेदवार बीजेपीला देणार? दादा नमस्ते.
नमस्ते.
तुम्ही कुठला?
आसबेवाडी.
आसपेवाडीच आहे तुम्ही.
हा
आता काय सभा आहे ते तिकडे निघाला काय?
हा,
बरं, काय सांगा
कारण बीजेपीचा विकास बघून आम्ही विकासाच्या माध्यमातून आम्ही बीजेपीलाच मतदान करणार आहे.
तुमच्या आसपेवाडी गावात काय चर्चा आहे?
Only B J P.
Only B J P.
हा,
किती टक्के मतदान होईल काय?
सत्तर टक्के मतदान ही बीजेपीला होणार आमच्या गावात.
सत्तर टक्के मतदान होईल का हो?
हा,
विरोधकाला काय?
विरोधक कारण अजून त्यांचा उमेदवारच कोणाला माहित नाही आमच्या गावामध्ये. आणि ह्यांनी सर्व विकासाच्या माध्यमातून आमदार साहेबांनी चांगली कामं केलीत गावात. गा गावांतर्गत रस्ते असतील, शाळा नवीन तयार करायचं असेल, अशा अनेक विकासाचे इथं मोरे वस्ती, खताळ वस्ती जाणारा रस्ता पूर्ण खराब होता. तो डांबरी डायरेक्ट आम्हाला त्या वस्तीला जाणारा रस्ता सुद्धा आमदार साहेबांनी डांबरी करून दिला. कारण तो डांबरी झाल्यानंतरच मला आम्हाला सांगितलं की मी मगच मत मागायला येतो, असं एक शब्द देऊन डांबरी तयार करूनच मग विधानसभेला मतदान मागायला. मग अशा आमदाराच्या आमदार समाधान दादाच्या पाठीशी राहायचं नाही, मग कोणाच्या राहायचं? त्यासाठी आम्ही ओनली भाजपच.
आमदार साहेबांनी जे काम केलंय आणि शब्द पाळणारा माणूस आहे, त्यांनी शब्द दिलता या ठिकाणी तुमचं काम करू आणि त्यानंतर मत मागायला, त्या पद्धतीने त्यांनी त्या गावामध्ये रस्ता केलाय आणि मत मागायला आले, अशा पद्धतीने त्यांचं कर्तृत्व आहे म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी राहू अशा पद्धतीनं मतदार सांगतात. हे आसबाडीचे मतदार आहेत, आपण हुलजंती गावात आहोत सध्या, मात्र ते सध्या या ठिकाणी सभा आहे पालकमंत्र्यांची, त्यांच्या त्यांचे संवाद साधला आपण. इतर काही जण आहेत नाश्ता करत आहेत. नमस्ते दादा. नाही कुठलं गाव?
आसबेवाडी.
इकडे आसबेवाडीचे. नाही काय नेमकी चर्चा काय आहे काय गावात?
हा? बोलत नाही दादा, काय सांगाल? बोलत नाही, नाही म्हणजे बोलत नाही म्हणजे ते. तर इतर काही मतदार आहेत त्यांचा संवाद आहे. दादा नमस्ते, गाव कुठलं?
नमस्ते. गाव आसबेवाडीच आहे.
आसबेवाडीचं आहे काय? काय आसबेवाडी चर्चा काय
आसबेवाडीत आता अर्जुन आपले मल्लाळे मेंबर आणि संगीता अक्का दुधाळ शेठ ह्यांची चर्चा जास्त चालू आहे.
चर्चा चालू आहे काय?
हा,
काय हो त्यांची चर्चा का बरं?
त्यांचा जनसंपर्क जास्त आहे. आर हा अर्जुन शेठ मल्लाळे आणि हुलजंतीमध्ये सदस्य असल्यावर जी कामं केली ती त्यांचा जनसंपर्क आहे.
जनसंपर्क जास्त आहे.
आमच्या इकडे पण गावाकडे येते ते कंटिन्यू, त्यामुळं ओळखीचा माणूस आहे ना, त्यामुळं लोक त्यांच्या पाठीशी.
हां हां त्यांच्या पाठीशी राहणार.
आणि दुधाळ शेठचा पण भरपूर संपर्क आहे.
हां हां हां
त्याने क्रिकेटचं ग्रा गा क्रिकेटसाठी स्पर्धा बिर्धा ठेवलेली असते, त्या टायमाला बक्षीस बिक्षीस त्यांच्या हस्ते दिलं जाते.
स्पर्धा. हां हां एक वेगवेगळं काम,
सार्वजनिक कामात वेगवेगळ्या कामात त्यांचं म्हणजे
योगदान,
म्हणजे राजकीय त्यांचा काय वारा हे नसताना त्यांनी सा, सामाजिक कामं केली
सामाजिक कार्यकर्ता, त्यामुळे त्यांच्या पाठीशी राहणार.
त्यांच्या पाठीशी राहणार.
किती टक्के मतदान आहे?
आमच्या इथं ऐंशी टक्के होते बघा गावात, तर गावचं सांगू शकतो मी ऐंशी टक्के शंभर टक्के.
होय, गावचं. होय, काय समस्या आहेत का गावात तुमच्या गावात?
अंदाज समस्या आता तशा काय राहिल्या नाही त्या.
हम्म.
समाधान दादाने पण भरपूर निधी दिलाय गावासाठी.
विकास झालाय.
रस्ते असू द्या, पाण्यासाठी असू द्या, विकास झाला की.
हम्म. झाला विकास. विरोधक म्हणतात नुसतं कागदावर आहे किंवा एवढा निधी आणलाय पण तेवढं काय दिसत नाही असं.
तुम्ही या, तुम्हाला प्रत्येक गल्लीत प्रत्येक ठिकाणी विकास दिसेल.
होय
हा, विकास तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मी वाचलं तर तुम्हाला ते विषय विकासाचं संपायचं नाही दोन दिवस.
होय
एवढं गा बारक्या गावासाठी दीड हजार लोकसंख्या आहे आमच्या गावची, हजार मतदार आहे.
हां हां हां
त्या गावात दोन कोटीपेक्षा जास्त निधी आलाय, दोन कोटीपेक्षा जास्त.
दोन कोटीपेक्षा जास्त
मोठी मोठी कामं सांगितली तर कोट रुपयाची कामं होती.
एक
पंचेचाळीस लाख प्रत्यक्षात पंचेचाळीस लाखाचा एक रस्ता, पंचावन्न लाख रुपये जन जलजीवन अंतर्गत पंचावन्न लाख रुपये आले.
प्रत्यक्ष झाले ते
ही दोन मोठी कामं झाली. अशी बारीक सारीक दहा वीस दहा वीस लाखाचे रस्ते, ग्रामपंचायत असा विकास पण भरपूर झाला गावात.
झालेलं आहे.
हा,
मग या ठिकाणी विरोधक म्हणतायत ते काय खरं नाही काय
विरोधक
म्हणतात ते काय खरं नाही म्हणजे कागदावर असं म्हणतात त्याचं काय?
विरोधकांचा आता त्यांच्या पायाखाली वाळू सरकले. दादाचं काम आणि दुधाळ शेठचा संपर्क आणि अर्जुन शेठचा स्वभाव, माणसांना भेटण्याचं काम करण्याची पद्धत, त्याच्यामुळे विरोधकांच्या पायाखाली वाळू सरकले. त्यामुळं जनतेने सुद्धा विचार केलाय, संगीता अक्का विचार करा पक्का कमळावरती मारा शिक्का, असं आता जनतेच्या मनात रुजलेलं आहे. हा.
तर अशा पद्धतीनं जनतेने आता ठरवलंय की या ठिकाणी भाजपच्या विकासाच्या मार्गाने जाव्या अशा पद्धतीने त्यांनी प्रतिक्रिया दिल्या. जिल्हा परिषद निवडणूक लागलेली आहे, काय सांगाल, काय वातावरण आहे इथं गावात, तुमच्या गावात?
चालू आहे सगळे भाजपा.
पूर्णच चाललंय भाजप.
भाजपला?
हां.
बर बर, भाजपला मतदान करणार आहे.
हां.
वातावरण तेच आहे का?
हा, तेच आहे.
कोणाचं आहे? आवाज येईना.
भाजपा.
होय, ते तुम्ही निवडणुका लागल्यात आपल्या गटामध्ये, काय चर्चा आहे हुलजंती गावात?
हा,
काय आहे, कोण येणार आहे?
भाजप येणार आहे, अर्जुन मलाळे.
अर्जुन मल्हाळे. आणि गटात कोण आहे?
गटात ते हो सर दुधाळा.
दुधा. होय, संगीता का दुधाळ उभारले ते.
हा हा संगीता का दुधाळ, ते कमळ करणार सगळं.
होय, तिकडं जयश्री माने पण उभारलेत की नाही का?
नाही नाही, इथं आपल्या गावात कमळ आहे फुल कमळ भाजपला.
कमळच भाजपलाच का हो? भाजपला का बरं करायचं काय?
भाजप नेता चांगला आहे, ती भाजप काम करते, ती भाजपला करायचं.
हा, भाजप नेता चांगला आहे, काम करते म्हणून करायचं.
हा हा.
तर अशा पद्धतीने भाजप नेता चांगला आहे आणि काम करतात म्हणून त्यांना मतदान करायचं अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने मतदानाच्या या उत्स्फूर्त अशा प्रतिक्रिया दर्शक आपण पाहू शकता. हुलजंती गटातून, हुलजंती गावातून प्रत्यक्ष आपण हा ग्राउंड रिपोर्ट करतोय स्पेशल. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेतो नागरिकांच्या. इतर काही नागरिक आहेत त्या ठिकाणी आपण जाऊया, त्यांच्या संवाद साधूया, काय एकंदरीत चर्चा आहे. अं, या ठिकाणी जावेद चायनीज सेंटर आहे, त्यांचे मालक आहे, त्यांचे संवाद साधूया. हुलजंती गावात आपण आलोय सध्या. नमस्ते, काय वातावरण आहे हुलजंती गटात?
नमस्कार सर.
निवडणुका लागल्या त्या,
निवडणुकातला आहे का आता चांगलं वातावरण बीजे बीजेपीचं.
कोणाला? बीजेपीचा?
होय.
का हो बीजेपीचं काय म्हणताय? सगळे गाव बीजेपी म्हणाले का?
हो, आता काम बी चांगलं करते ते.
होय,
मग आता चर्चा ज्यांच्या जास्त आहे.
त्यांची जास्त आहे.
होय. मग उमेदवार एक नंबर आहेत.
बरं, उमेदवार कसे आहेत तिथलं?
काय मग काय टेन्शन.
होय, कोण आहे उमेदवार माहिती आहे का?
होय.
कोण आहे?
अजून म्हणाले
अर्जुन मल्हारे. अजून गटात?
मला थोडंच माहीत आहे.
होय, संगीता दुधाळ भाजपकडून उभे आहेत आणि राष्ट्रवादीकडून अजित पवार गटाकडून या ठिकाणी जयश्री माने या उमेदवार आहेत.
होय. हां.
काय कोणाला पसंती होती?
होतं त्यांच्या घरचे आहेत, त्यांचे घरचे.
दुधाळ. होय, त्यांनाच भाजप चालणार.
होय होय, शंभर टक्के. आहे भाजप, दुसरं कोण नाही.
टक्के मतदान काय?
मतदान आहे ना, एक ऐंशी टक्के होईल मतदान असं.
होय, जास्त आहेत का?
होय, जास्त आहे. बी जे पीचं ज्या वातावरण जास्त आहे आणि हे जास्त काम जास्त, उमेदवार उमेदवार चांगले येते, काय टेन्शन नाही.
उमेदवार तगडे आहेत. तर अशा पद्धतीने उमेदवार चांगला आहे, बीजेपीचं काम सुद्धा चांगलं आहे अशा पद्धतीने म्हणून सांगितलं. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मतदार आहेत तरुण. या ठिकाणी ओ इकडे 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 असं असं पळाल तर कसं आहे? नाही. तर या ठिकाणी आपण संवाद साधतो, मग काही जण कॅमेराला कॉन्शियस होऊन जात आहेत. तुमची मुलाखत झाली नाही आमची, काय सांगाल?
म्हणजे कशाबद्दल?
जिल्हा परिषद निवडणूक लागल्या पंचायत समितीच्या, काय वातावरण आहे हुलजंती गावात?
जनते गावात तर सध्या बी जे पीचं वातावरण आहे आणि जे पण तरुण मुलं आहेत सगळे ते बी जे पीकडे आहेत आणि आपले जे हा कार्यकर्तेच आहे.
तुम्ही बीजेपीचे म्हणजे कार्यकर्ते म्हणा की? कार्यकर्ते झाला, मतदारातून कार्यकर्ते झाले सगळे.
हां, आप मतदानातून कार्यकर्ते झाले.
एकंदरीत भाजपचं वातावरण या ठिकाणी चांगलं दिसतंय का बरं?
चांगलं, कारण की जे आपले आताचे विद्यमान आमदार आहेत त्यांचं कार्य चांगलं आहे.
हो, का चांगलं आहे?
ते आपल्या कसं सामान्य जन सामान्य जनमानापर्यंत पोचलेले आहेत म्हणून आता त्यांच्यामुळे त्यांच्या पाठीशी आहे आपण.
गळ्यात घाला त्यांच्या पाठीशी गावात काय समस्या आहेत का प्रमुख अशा काय वाटतात ते सोडवलं पाहिजे?
आहेत ना, खूप साऱ्या, म्हणजे पाण्याची समस्या आहे लोकांमध्ये, आठ आठ दिवस पाणी येत नाही उन्हाळ्यात, अशा समस्या आहेत. त्याच्यानंतर काही थोडे आतले गावातले रस्ते, रस्त्यांचा थोडासा प्रॉब्लेम आहे आणि पाण्याचा प्रॉब्लेम, बाकी काही नाही, बाकी ठीक ठीक आहे.
हां ठीक आहे. तर मतदार भाजपलाच मतदान करणार, वातावरण तेच आहे.
शंभर टक्के वातावरण सध्या तरी तेच आहे.
विरोधक टीका करतायत की तो पुण्याचा उमेदवार आहे, इथं नसतो असं करतो.
विरोधक कसं असतं बघा, कोण उमेदवार प्रॉपर असत नाही. आता पुण्याचा आहे पण शेवटी तो आपलाच आहे ना, गावचाच आहे ना, बाहेरचा तर नाही आहे.
गावचा
आता तो आता सेटल होणार इकडे, जर उद्या निवडून आला तर सेटल होणार आणि येणारे शंभर टक्के.
त्यांचं सामाजिक कार्य देखील आहे असं बोलत होते.
हा, खूप खूप कार्य आहे त्यांचं, सामाजिक कार्य, म्हणजे प्रत्येक गोष्टीत ते छोट्या मोठ्या गोष्टीत लोकांना मदत करत असतात. खूप चांगलं कार्य आहे त्यांचं.
दादा नमस्ते, कुठलं गाव?
हुलजंती
हुलजंती काय? काय नाव?
मल्लाळे.
मल्लाळे. काय वातावरण आहे मल्लाळे? म्हणजे तुमचे उमेदवार कोण आहेत?
माझा भाऊच आहे, माझा माझा बारका भाऊ आहे,
बंधू आहे का? सक्का बंधू आहे का? बारका भाऊ आहे. मग काय त्यांनी तुमच्या बाजूनेच असणार, विशेष नाही.
आम्ही त्यांच्या बाजूलाच आहे.
काय एखादी मतदाराला काय सांगायला मग?
मतदाराला सांगायचं म्हणजे भाऊ पहिल्यांदा जिल्हा ग्रामपंचायतीला पण उभं राहिलं होतं, हा ग्रामपंचायत सदस्य आहे.
सदस्य आहेत विद्यमान. हा
आणि गावाच्या ज्या समस्या आजपर्यंत खूप साऱ्या गोष्टीच्या पेंडिंग राहिल्या होत्या, जेव्हापासून आमचे कार्यसम्राट आमदार समाधानदादा आवताडे मंगळवेढा तालुक्याचे आमदार झाले तेव्हापासून आमच्या गावाच्या विकासाला गती लागलेली आहे. या गतीला जर अजून जर डबल गती करायचं असेल, जर अजून खूप चांगल्या प्रमाणे जर काम करा विकास करायचा असेल तर ह्या भागामध्ये बी जे पीशिवाय कोणता पर्याय नाही आहे. आणि बी जे पी सरकारमध्ये जेव्हा महाराष्ट्रामध्ये देशामध्ये बघितलं, तालुक्यामध्ये बघितलं तर खूप मोठं कार्य झालेलं आहे.
काम
आणि जे कामाची तरुण पिढीला गरज आहे, तरुण पिढीच्या काय समस्या आहेत त्या समस्याचं निराकरण आजपर्यंत समाधानदादा आवताडेच्या माध्यमातून झालेलं आहे. मग आता पण अपेक्षा आहे की सगळ्यांची त्यांचे जे कार्यकर्ते, जे लोकप्रतिनिधी इथून जे निवडून देतील गावामधून, ते लोकप्रतिनिधी ज्या पण गावच्या समस्या असतील ते आमदारापर्यंत, आमदाराच्या वरती कुठे देशाच्या पातळी कुठेही जर पोचवायचं झालं तर गावच्या समस्या आम्हाला तिथपर्यंत पोचवायचं आहे आणि गावाचा सर्वांगीण विकास करायचा आहे. महाराष्ट्रातला सगळ्यात प्रगतशील असा मतदारसंघ दादांच्या माध्यमातून आम्हाला घडवायचं आहे, हे आमचं एक स्वप्न आहे. त्यामुळे
हुलजंती गावामध्ये महालिंगराया देवस्थान आहे, ते कुठेतरी विकास केलं तरी या ठिकाणी पर्यटन सुद्धा होईल अशा पद्धतीने काय दृष्टिकोन आहे का?
हा तर आता जी तरुण पिढीचं जे ध्येय आहे, तर आजपर्यंत जे गावाचं जे विकास कुठं कुठं थोड्या कमी प्रमाणात झालेला आहे, तर येणाऱ्या काळामध्ये हा विकास जो आता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हुलजंती गाव सद हुलजंती गट सद्गुरू महालिंगेश्वराच्या आशीर्वादाने पावन झालेली ही धरती, याच्यामध्ये जर चांगले उद्योगधंदे आणले, चांगले पर्यटन स्थळासाठी देवस्थानाच्या माध्यमातून जर सगळ्या सोयी सुविधा दिल्या तर महाराष्ट्रामध्ये एक लौ नावलौकिक होईल असं एक क्षेत्र, तीर्थक्षेत्र इथं आहे आणि ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून येणाऱ्या लोकांसाठी पर्यटन स्थळ इथं होऊ शकतं आणि माझ्या गावातील सर्वसामान्य गोरगरीब लोकांचं लोकांना एक रोजगार भेटेल, ही खूप मोठी इथलं एक आपल्याला एक प्लस पॉईंट आहे.
गट चांगलं पर्यटन होऊ शकतं. मतदारांना काय सांगणार?
मतदारांना माझं माझ्यातर्फे जाहीर आव्हान आहे की आजपर्यंत गावाच्या विकासामध्ये ते थोडंसं गती कमी झालं होतं, तर जर चांगल्या प्रमाणे करायचं झालं तर जेवढ्या पण स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, जसं बी जे पी केंद्रापासून ते राज्यापर्यंत तालुक्यापर्यंत आलेलं आहे, तर स्थानिक स्वराज्य संस्था जेवढ्या पण आहेत जोपर्यंत बी जे पीच्या ताब्यामध्ये येत नाहीत, त्यांची लोकं तिथं बसत नाही, लोकप्रतिनिधी तिथं येत नाही, तोपर्यंत विकासाला कुठेतरी थोडंसं आळा बसतो. त्यासाठी माझ्या मतदारसंघातील तमाम बंधू भगिनींना माझं जाहीरपणे आव्हान आहे की त्या लोकांनी पुढचं ध्येय लक्षात ठेवून आमच्या जे पण छोटी मोठी मुलं आहेत, जे आता शिक्षण घेतात, जो तरुण पिढी आहे, त्यांच्या भविष्यासाठी ही खूप मोठी एक संधी उपलब्ध झालेली आहे. त्यामुळं माझ्या मतदारसंघातील तमाम बंधू भगिनींना माझं आव्हान आहे की बी जे पीला मतदान करावं आणि कमळ या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना भरघोस मतदानाने निवडून द्यावं आणि आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी हे मतदान करायचं आहे हे लक्षात ठेवून त्यांनी करावं.
अशा पद्धतीने त्यांनी आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आपण या ठिकाणी भाजपच्या पाठीमागे जाऊया आणि विकासाला साथ देऊया अशा पद्धतीने त्यांनी सांगितलंय. या ठिकाणी हुलजंती गावात आहोत, चौकात आहोत. काय मतदार बंधू भगिनी आहेत या ठिकाणी, युवक आहेत, त्यांचे संवाद साधतोय आपण. तर काय सांगाल, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यात, काय एकंदरीत परिस्थिती आहे सध्या?
रोहित साहेब, पहिल्यांदा तुमचं स्वागत आहे. म्हणजे एवढं लहान म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत जाऊन तुम्ही हे सगळं म्हणजे बॅट्स घेत आहेत, पहिल्यांदा तुमचं त्या गोष्टीसाठी स्वागत करतोय. आणि राहिली गोष्ट सुरुवातीला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जी निवडणुका लागलेल्या आहेत दोन हजार सव्वीसच्या, त्यामध्ये सुरुवातीला हेच ही निवडणूक लागणारच नव्हती खरं म्हणजे, बिनविरोधच होऊ शकली असते. पण विरोधकांचं जी मत आहे म्हणजे प्रत्येक वेळेस तेच मत आहे, जे परत परत तेच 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 चालवलं आहे, मग त्याच्या पलीकडे दुसरं काय त्यांचं मत नाही आहे. मग आपण एकच मत घेऊन चाललोय की विकास, फक्त दुसरं काय नाही आहे, विकासचा नारा आहे जो म्हणजे केंद्रापासून ते
गावात गावात परिस्थिती काय?
गावात परिस्थिती पूर्ण हंड्रेड पर्सेंट आहे. बघा तुम्ही जिथं आता जाईल तिथं मी बीजेपीला दुसरं हो बीजेपी बीजेपीच आहे ना.
कुणाला आहे कुणाला आहे बीजेपीला का हो बीजेपी का?
मग आता तुम्ही जे बाईट्स घेतलेले आहेत, आता मी पण व्हिडिओ तुमच्याच चॅनल मधून बघितलाय.
तेच बघतोय आम्ही सगळे जण बीजेपी म्हणाला कसा हो, दुसरे उमेदवार आहेत त्यांना पण द्यायला पाहिजे.
हो ना, मग हंड्रेड पर्सेंट आता जी काम करणार म्हणजे आता शरीरामध्ये पाहिजे काय ऑक्सिजन, तसं माणसाला पण पाहिजे ते बीजेपी, असं झालंय, दुसरं काय हो.
होय.
काय समस्या गावामध्ये आहेत का तुमच्या युवकांच्या दृष्टिकोनातून काय सांगाल?
सम समस्येच्या दृष्टिकोनातून दृष्टिकोनातून बोलायचं झालं तरी ग्रामपंचायतच्या माध्यमातून पण काम आता म्हणजे माझ्या पण मी नव्हतो त्यावेळेस, म्हणजे जे इलेक्शन झालं ग्रामपंचायतच्या वेळेस त्यावेळेस जे विकास कामाला गती यायला पाहिजे होती ती गती त्यावेळी काही नव्हती. नाही, ज्यावेळेस सरपंच लोकांनी किंवा बाकीच्या लोकांनी आता कामाला सुरुवात केली, मेंबर साहेबांनी सगळ्यांनी मिळून आता म्हणजे एकदम टोकाला गेलेला आहे चांगल्या, म्हणजे काही समस्या न राहण्यास कुठलेच राहिलेले नाहीत.
हम्म.
आता समस्या बऱ्यापैकी पूर्ण सम समाप्त म्हणजे संपन्न झालेलं आहे.
बऱ्यापैकी प्रश्न सुटले. हा, विकास झालेला आहे.
आणि अजून पुढे जर हो झालेलं आहे, पुढे जर सांगायचं झालं तर अजून धार्मिक धार्मिक ठिकाण म्हणा, आपल्या सामाजिक दृष्टिकोन
तीर्थक्षेत्र विकासाच्या अनुषंगाने किंवा पर्यटनाच्या अनुषंगाने खूप असं हुलजंती गाव आहे. या ठिकाणी श्री माणिकराय देवस्थान आहे, तर डेव्हलप झालं तर ते खूप या ठिकाणी बेरोजगार लोकांना रोजगार मिळू शकतोय.
हो नक्की नक्की, तेच तेच बरोबर आहे, तेच तेच माझा प्रश्न तोच होता.
अशा पद्धतीने काय
आता तुम्ही साहेब घेतलेला आहे तो, की धार्मिकरित्या किंवा सामाजिक दृष्टिकोनातून जे काही सगळ्या गोष्टी आपल्या परीन व्हायला पाहिजे, तर म्हणा आपल्यामध्ये बँक म्हणा किंवा दवाखान्याच्या दृष्टिकोनातून अग्रेसर, आणि गाव आहे ना सेंटरला आहे सर, हा आरोग्याची सुविधा म्हणा, आणि महत्वाचं म्हणजे कसं आपलं गाव सेंटरमध्ये आहे आणि पंढरपूर नंतर सगळ्यात मोठी जी जे यात्रा भरते ती आपले देवस्थानची, हे तुम्हाला देखील माहित आहे.
आरोग्याच्या सुविधा
अख्ख्या म्हणजे प्रत्येक
या ठिकाणी पंढरपूर म्हणजे वैकुंठ भूमी आणि हुलजंती म्हणजे कैलास भूमी अशा पद्धतीने आख्यायिका आणि बोललं जात आहे.
हो बरोबर कैलास बरोबर शंभर टक्के शंभर टक्के सर. त्यामुळं तो सगळ्यांना हेच माझं विनंती आणि रिक्वेस्ट आहे की आपलं विजय हा निश्चित झालेला आहे बीजेपीचा. खरं म्हणजे फक्त जे प्रोसिजर व्हायचं आहे ते प्रोसिजर नुसार तेवढेच वाट बघायचं आहे.
नऊ तारखेची वाट आहे, वाट बघायची बाकी काय नाही.
आपले फटाकडे फुटलेत, दुसरं काय अडचण.
गुलाल उधळलेला.
हो हो.
तर अशा पद्धतीने ते म्हणते की विजय निश्चित आहे, फक्त गुलालाची वाट बघतोय, नऊ तारखेची वाट बघतोय, अशा पद्धतीने प्रतिक्रिया होत्या.
तिकडे
काय सांगाल या ठिकाणी निवडणुका रंगात आल्यात, असं रिंगणातून पळायचं नाही, काय काय चित्र आहे हुलजंती गावात?
बीजेपी
बीजेपी काय युवकांनी ठरवलंय सगळं
सगळ्या गावाने ठरवलंय पूर्ण.
बीजेपी बीजेपी काय बीजेपीचं कार्य कसं आहे?
हा काम भरपूर केलंय.
होय, काम केलेलं आहे तिने.
होय.
कोण उमेदवार आहेत काय माहिती आहे?
दुधाळ शेठ आहेत आणि अर्जुन मल्लाळे म्हणून एक थांबलेले आहेत, त्यांनाच करायचं.
हां, त्यांनाच मतदान करणार. काय किती टक्के मतदान होईल? काय
मतदान मतदान एक साठ पासष्ट टक्के होईल गावातून गावातून.
साठ पासष्ट टक्के. होय, म्हणजे बऱ्यापैकी गाव या ठिकाणी आघाडीवर दिसते भाजपकडून. मी बघितलं संवाद साधला, अशा पद्धतीने त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया आहेत. अशा पद्धतीनं एकंदरीत पाहतोय आपण सगळीकडे बीजेपी बीजेपी अशा पद्धतीने चर्चा आहे. पाहूया, नवीन नवीन अपडेट्स देऊया आपण, काय चित्र असणार ते देखील दाखवणार. पाहत राहा, अपडेट राहा एआर न्यूज. धन्यवाद. निवडणुका लागल्यात, काय सांगाल आपल्या गावात काय चर्चा आहे?
चर्चा तर आम्हाला काय माहित नाही, फक्त बीजेपी माहित आहे बघा.
होय, आता बीजेपी गमछा घातला, बीजेपी कार्यकर्ते झालाय तुम्ही, आहे नाही का?
होय होय. हम्म.
बीजेपी कार्यकर्ते का व्हावं वाटलंय तुम्हाला?
ही कमळ फुल आम्हाला आवडलं साहेब.
आवडलंय कमळ फुल आवडले, का बरं आवडले?
हो.
ही आम्ही मोदी आणि योगीचा फॅन आहे, त्यामुळं कमळ आवडलंय आपल्याला.
हा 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 मोदी आणि योगीचे फॅन आहेत, त्यामुळे कमळ आवडलंय.
हा,
काय काम आहेत का त्यांचे?
काम बुलडोजर आहे फक्त अतिक्रमण हटवायला.
होय, अतिक्रमण हटवा.
हम्म.
होय, बर. अतिक्रमणाचा काय विषय आहे इथं?
गावात तर नाही, पण आपण सोशल मीडियामध्ये बघतो ना, त्यामुळे गावात बीजेपीला कोण.
हा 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 होय. तुम्ही काय ड्रायव्हर आहे का बुलडोजरचं? काय
हा, जेसीबी ड्रायव्हर ऑपरेटर आहे.
ऑपरेटर? हा हा, बर बर बर.
हा,
काय सांगाल, विकास भाजपचा कसा आहे?
बस. भाजप आलं तर जरा चांगलं होईल, गावाचं चांगलं होईल.
होय, भाजप आला तर गावाचा विकास होईल, चांगलं होईल, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया होत्या. एकंदरीत पारडं या ठिकाणी पाहतो आपण बीजेपीचं जड दिसतंय. अशा पद्धतीनं हुलजंती गटातून, हुलजंती गावातून आपण हा ग्राउंड स्पेशल करत होतो. आणि दर्शको या ठिकाणी पाहू शकता की जास्तीत जास्त मतदार या ठिकाणी बीजेपीला पसंती देताना दिसतंय. अशा इथून हा येथील स्पेशल ग्राउंड रिपोर्ट होता. तरी आता आपण तुर्तास या ठिकाणी थांबतोय. तर अशा पद्धतीने नवीन नवीन अपडेट्स आपण तुम्हाला देणार आहोत. तरी पाहत राहा, अपडेट राहा ए आर न्यूज. धन्यवाद.